बारामतीच्या नगर परिषदेत अजितदादांचा पॉवरफुल, निवडणुकीआधी मोठा विजय. बारामती नगरपालिकेतील अर्ज मागे घेण्याचा अंतिम दिवस असल्याने राजकीय हालचालींना वेग आलेला असून उमेदवारांमध्ये मोठी चढाओढ पाहायला मिळते आहे. बारामती नगर परिषदेचे राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या राष्ट्रवादी आमने सामने आल्या असल्याने सगळ्यांचे लक्ष लागले होते. बारामतीत ajitpawar गटाला मोठे यश मिळालेलं असून बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीपूर्वीच ajitpawar गटाच्या नगरसेवक पदाच्या आठ जागा बिनविरोध निवडून आल्या आहेत. बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आज अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. ajitpawar यांनी बारामतीत एकला चलो रे अशी भूमिका घेतल्याने त्यांनी सर्वच ठिकाणी उमेदवार जाहीर केले. बारामती नगर परिषद निवडणुकीकरिता नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाकरिता तीनशेहून अधिक विक्रमी अर्ज दाखल झाले. पालिका निवडणुकीमध्ये अपक्षांकडून मोठ्या संख्येनं अर्ज दाखल झाले होते, त्यामुळे अपक्ष उमेदवारांची संख्या कमी करणे हे आव्हान होते. मात्र ajitpawar गटाला मोठं यश मिळालेलं असून निवडणुकीपूर्वीच आठ नगरसेवक निवडून आले आहेत.
दादा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष करण्यात आलाय, काय नेमकं कारण आहे?
कारण असं आहे, बारामती नगर परिषदेची निवडणूक लागली आहे. या निवडणुकीमध्ये आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पॅनल उभं केलेलं होतं. त्या पॅनलमधील आठ जागा बिनविरोध करण्यामध्ये आम्ही सर्वजण यशस्वी झालेलो आहे. मागील तीन दिवसापासून माननीय अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच कार्यकर्ते ही निवडणूक बिनविरोध करण्याच्यासाठी प्रयत्न करत होते. कारण की माननीय अजितदादांनी मागील काही वर्षामध्ये बारामती शहराचा कायापालट केलेला आहे. संपूर्ण देशामध्ये बारामती शहराची एक वेगळी ओळख त्यांनी निर्माण केलेली आहे. त्याच्यामुळं की अजितदादांच्या विकासाच्या भूमिकेला विरोधामध्ये उभा राहिलेल्या उमेदवारांनी देखील पाठिंबा द्यावा यासाठी आम्ही विनंती केली, त्यांनी देखील पाठिंबा दिला. त्यांचं आम्ही स्वागत करतो. ते सर्वजण बारामतीच्या विकासामध्ये आमच्या खांद्याला खांदा लावून उभा राहण्याचा त्यांनी देखील आम्हाला विश्वास दिलेला आहे. आणि एकंदरीत पाहता की आठ जागा बिनविरोध झालेल्या आहेत. अजून अधिकृत आकडा आलेला नाही, आल्यानंतर कदाचित तो जास्तही असू शकतो.
Bureau report, S B N Marathi, Pune.